ना बदला सूरज ना बदला चांद, ना बदला सूरज ना बदला चांद, ना बदला आसमान ना बदली धरती, ना बदला आसमान ना बदली धरती, पर कितना बदल गया इंसान, पर कितना बदल गया इंसान. नमस्कार, मी उन्नती सुचिता विजय मंगरुळकर, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी तुमच्यासमोर विषय मांडत आहे, तंत्रज्ञानाच्या युगातील मी पुस्तक बोलतोय. एकविसव्या शतकात जेवढे तंत्रज्ञान विकसित झाले आहे तेवढे यापूर्वी कधीच झाले नव्हते. विज्ञानाचा शोध व त्याचे भौतिक अस्तित्व जाणून घेण्यासाठी व ते सोयीस्तरीनुसार मानवी जीवनात कसे विकसित करू शकतात ते जाणून घेण्यासाठी त्याला म्हणतात तंत्रज्ञान. तसेच पुस्तक माणसाच्या मेंदूला रद्दी होण्यापासून वाचविणारा, माणसाला माणूस म्हणून कसे जगायचे हे शिकवणारा, माणसाला माणूस म्हणून सगळे नियम शिकवणारा ग्रंथ म्हणजे पुस्तक. पण जर ते पु जर ते पुस्तक आपल्यासोबत बोलायला लागले तर ते काय बोलेल? तर नमस्कार, माझं नाव श्यामची आई. माझा जन्म मुंबईच्या एका कारखान्यात झाला. तेथे छपाई मशीनद्वारे माझ्यावर वेगवेगळ्या रचना, वेगवेगळे चित्र चित्र वेगवेगळ्या कविता छापण्यात आला. मी तेथून हे विचार घेऊन आलो होतो की मी सगळ्यांना नवीन विचार देईन, मी सगळ्यांना काही नवीन शिकवेन. पण मला काय माहिती होतं, या वाचनालयात येऊन मी धुळीखाली लेटून जाईन, माझ्यावरती एवढी सारी धूळ जमा होऊन जाईल. माणसा माणूस मला वाचायला बघत नाही. आजकाल मोबाईलचा जमाना आला आहे. मोबाईलवरती एका गुगलवर एक क्लिक एक क्लिक केल्याने पूर्ण इन्फॉर्मेशन येऊन जाते, तर कोणी पुस्तकात बघत नाही. आजकाल टीचर लोकं पण म मोबाईलचा उपयोग करतात शिकवण्यासाठी, कोणी पुस्तकाचा उपयोग करत नाही. मी या वाचनालयात येऊन एवढे वर्ष होऊन आहे, पण कोणी मला वाचत नाही. तसंच मी एकटा नाही तर माझे मित्रमैत्रीण अनेक आहे ज्यांना पण कोणी वाचत नाही. मला याचं दुःख वाटते की माझ्या आत तर श्याम म्हणजे साने गुरुजी व त्या दोघ त्यांची आई या दोघांमधला संपर्क आहे, पण मला कोणी वाचत नाही. मला याचे दुःख वाटते की माझ्या आत साने गुरुजी व त्यांची आई या दोघांबद्दलच का बरं लिहून नाही आहे. आजकाल नवीन नवीन चित्र चित्रांची, कवितांची ही पुस्तक मी का बरं नाही आहे? का बरं मी एका महान पुरुषाचे पुरुषाबद्दलचे एक पुस्तक आहे. जाता जाता एवढंच म्हणते, कंगव्याला दात आहे पण अन खाऊ शकत नाही, नारळाला डोळे आहे पण बघू शकत नाही, सुईला नाक आहे पण वास नाही घेऊ शकत, कपाला कान आहे पण ऐकू नाही शकत, माणसाला सगळंच असून का पुस्तक वाचत नाही. नम धन्यवाद.